ओके, तर बघू शकता सगळी पॅकिंग करून ठेवली आहे आणि ही राईड आहे आपली, अशी राईड होणार आहे आपली. पृथ्वी म्हणजे चंद्र झालाय थोडक्यात. चंद्र जे चंद्रावर जे खड्डे खड्डे असतात ना मोठे मोठे, तेच खड्डे आपले आता ह्याच्या झाले आहे असे मोठे मोठे एकदम. मध्ये मित्रांनो सध्याला आता हे तर बघू शकता तुम्ही, सगळ्यांचं फोटो काढ देऊन सगळेजण विचारते ते बघा डोके हो कसे. नुसतं आवरणं चालू, नुसतं आवरणं चालू, नुसतं फोटो काढायचं म्हणून. <laughs> काकू असे एकदम फ्रेश होणार ते. दादा बाई आलाय मांजरात खेळतोय. ताई ताई नाही पण काकू शोभून दिसतंय हो. काकू फेमस आहे त्याला. हा काकू फेमस आहे त्याला. आणि दादाला काय ह्या मांजरांशिवाय दम निघत नाही. बघाल तेव्हा त्या काळ्या मांजरा संग फिरत राहणार. भारी वाटतं ना मांजरा संग?
हो खूप.
काय वाटतं, कसं वाटतं तुला मांजरा हातात घेतले कसं भारी वाटतं ना लई?
असं जीव का प्राण वाटतात मला माझे मांजर.
ही सॉफ्ट आहे ना लई जास्त. मी 2 दिवस झालं बघतो, ही लई सॉफ्ट आहे.
हा खूप सॉफ्ट आहे. हा हे एकदम सॉफ्ट आहे सारखी आहे आणि तो खूप आगाव आहे, खूप म्हणजे खूपच आगाव आहे.
ते अगं ते टावेल पडतं सगळं, त्या रशीला सारखा टावेल असतोय तो टावेल डायरेक्ट पडतो उंच उड हाणून. हे आज होतं का नाही आपलं आज दिवसात तरी, दिवसात तरी. सध्या तुम्ही बाहेरचा परिसर बघू शकता. आणि सध्या आपली गाडी आहे ना आपण तिथं पार्क केली ती बघा. आणि त्या रोडनं ते आपलं सरळ आहे तिकडं. आणि बिल्डिंग बिल्डिंग आहे ना, मला ना अशी अशी असं घुटनची व्हायला लागली, कारण कसं आहे ना असं मला मोकळे वातावरण फिरायला सवय लागली ना, त्यामुळे इथं 1-2 दिवस झाले असं असं कोंडून ठेवून वाटतंय लय जास्त. आपल्या डोंगर जरी बघायला सवय लागली आपला. चला फोटोशूट करून इथं निघायचं लवकर लवकर आपल्याला. तर आपण फायनली ताईच्या घरनं निघून आता आपण आपल्या घराकडे चाललोय. आज घराकडे जायचं आणि नंतर मग उद्याच्याला किंवा परवाची राईड स्टार्ट करायची मला सायकलची माझी. हो, ट्रॅफिक पुण्यातलं भयंकर असतंय, लय जास्त भयंकर ट्रॅफिक पुण्यातलं. आता आपली गाडी साधारणपणे 80च्या स्पीडनं आहे आणि आवाजाची क्वालिटी कशी आहे हे नक्कीच सांगा मला. मला वाटतं आवाज एक नंबर असणार आहे. आणि सायकल राईड करण्यामध्ये आणि बाईक राईड करण्यामध्ये लय फरक आहे. बाईकवरती इतकी मजा येत नाही जितकी सायकलवरती येते. पण सायकलवरती एक आहे की सायकल ढकलताना ना तो जो तुम्ही जो मजा जी घेताय ना, म्हणजे तो आसपासच्या डोंगरदऱ्या आहेत ना, जर चढ असेल तर तुम्ही सायकल ढकलत असाल तर तो तुम्हाला मजा येणार नाही, कारण की ऑलमोस्ट तुमचं डोकं पूर्ण खराब झालं असतं सायकल ढकलून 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 तुम्हाला ताप होत असतो त्या टायमिंगला. गाडीवरती कसं आहे, थ्रॉटल दिलं की हां निघाला. तर सायकलमध्ये कसं असतंय, इंजिन तुम्ही स्वतःच आहे आणि थ्रॉटल पण तुम्ही स्वतःच आहे, तुम्हाला जेवढं चालवायचं आहे तेवढं तुम्ही सायकल ढकलू शकता. आणि सायकल ढकलून ती मजा नाही घेऊ शकत. गटरोग दिसले नाहीत.
Yes! Yes! भावानो, हवा एकदम खतरनाक मध्ये चालू झाली. सतलग मी आता सतलग बाबळगाव पाटीपाशी आलेलो आहे. आपल्या टोल नाक्यापाशी आलो या. बाबळगाव पाटी या टोल नाक्यापाशी आलो सतलग, आपल्या इंदापूरच्या पुढे थोडं. आणि वारं खूप जास्त चालू आहे. मला वाटतं पाऊस येतोय की आज. पाऊस जर का आला तर भाई इतकी माझी गोची होणार आहे ना, खरंच पडत नाही. आणि उद्या मला राईड चालू करायची, त्यामुळं पाऊस जर आला तर लय माझे खतरनाक खतरनाक चिल्लर राडा होणार नाही भाऊ. यार खोटं बोलत नाही, अवघ्या 2 तासामध्ये इंदापूरमध्ये आलो. अवघ्या 2 तासात इंदापूरमध्ये, पुण्यामधून 150 किलोमीटर अंतर भरतंय. यार काय गाडी चालते यार, 100 ए शेट 120च्या खाली गाडी कुठे घेतलीच नाही मी. पुणे सोडलं ना 120 130 120 130, 100च्या खाली आकडाच नसतोय आपला. गाडीचा नाद नाही करायचा. मराठमोळी थोडीशी साधी होळी, लाखामध्ये एक बायक पाहिजे नखरेवाली. ला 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 ला. I. Woo! Woo, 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 woo. Yes! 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 Woo! Yes! Woo! Yes!
आणि सध्याला आता आपण आलेलो आहे आपल्या आपल्या गावाच्या खड्ड्याच्या रस्त्यामध्ये. पृथ्वी म्हणजे चंद्र झालाय थोडक्यात. चंद्र, जे चंद्रावर जे खड्डे खड्डे असतात ना मोठे मोठे, तेच खड्डे आपल्या आता ह्याच्या झालेले आहे असे मोठे मोठे एकदम. माझ्या जिबीला जरूरला 4 दिवस झालं, काय सांगायचंय, भयंकर आपलं चालू या बोला या ना काय होणार या. डिकी वाजते या पाठीमागं, डिकी कशामुळे वाजते? त्या खाली पाचर लावायची ती पाचर, आपली जी पाचर आहे ना, आपण ती पाचर पुण्यामध्ये काढली ना, असा विषय झाला. हे बघा खड्डे आमच्या इकडलं एकदम खतरनाक मध्ये, आईच्या गावात आणि बाराच्या भावात. ओके, तर बघू शकता सगळी पॅकिंग करून ठेवली आहे. आणि ही राईड आहे आपली, अशी राईड होणार आहे आपली. हर हर महादेव महाराष्ट्र टेंभुर्णी ते नेपाळ काठमांडू पशुपतीनाथ सायकल यात्रा, अशी आपली यात्रा होणार आहे. तुम्हाला दाखवतो मी. आणि हे आपलं सेटअप आपण फिरवून सगळं जोडलेलं आहे बघा, असं एकदम मस्त मध्ये. ओके मंडळी, नक्कीच तुम्हाला जर राईडचे जर काय इन्फॉर्मेशन आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब करा यार, सबस्क्राईब करा यार, गरीब भावाला सबस्क्राईब करा यार. ओके, चला भेटतो तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय, हर हर महादेव.